अजून पण तुम्ही फायनल एन ए प्लॉटच बघताय का? अजून भेटला नाही? ठीक आहे, मी आज तुमच्यासाठी असा प्रोजेक्ट घेऊन आलो आहे जो Pathardi वडनेर रोड या रोडला म्हणजे शंभर फुटी रोडला लागून हा प्रोजेक्ट असणार आहे. हा फायनल एन ए प्लॉट आहे. हा साधारण साडेआठ एकरमध्ये असून याच्यामध्ये तुम्हाला जी प्लॉट साईज भेटणार आहे ती एकदम सुंदर अशी असणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला जे डेव्हलपमेंट आहे ते सुद्धा अ- अगदी सुंदर दिलेलं आहे. या मेन रोडपासून फक्त दोनशे मीटर अंतरावर असणार आहे. चला तर मग बघूया आपण. नमस्कार मित्रांनो, माझं नाव कुणाल भालेराव. मी आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. आज मी पुन्हा तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नाशिक महानगरपालिका हद्दीत म्हणजेच व Pathardi वडनेर रोडला एन ए प्लॉटचा असा सुंदर असा प्रोजेक्ट घेऊन आलो आहे. मेन म्हणजे हा जो प्रोजेक्ट असणार आहे हा पूर्ण तुम्हाला डेव्हलप झालेला दिसेल आणि प्लस याच्यामध्ये तुम्हाला आठ दिवसात खरेदी भेटेल. हा एन ए फायनल प्रोजेक्ट आहे. ओके, आता आपण जाणून घेऊया या लेआउटमध्ये तुम्हाला जी कनेक्टिव्हिटी कशी असणार आहे त्याबद्दल. एकदा तुम्ही या लेआउटमध्ये एक व्ह्यू घेऊ शकता. मित्रांनो, या प्रोजेक्टला जी कनेक्टिव्हिटी असणार आहे ती कशी असणार आहे हे एकदा आपण जाणून घेऊया. या प्रोजेक्टपासून तुम्हाला Pathardi वडनेर रोड हा फक्त दोनशे मीटर असणार आहे. ओके, त्याच प्रकारे नाशिक रोड रेल्वे स्टेशन हे फक्त सात किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे. त्याच प्रकारे तुम्ही बघू शकता Pathardi फाटा हा फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे. बाकी तुम्ही डेव्हलपमेंट जी असणार आहे ती तुम्हाला तुम्ही बघू शकता. तुम्ही आता ह्या लेआउटमध्ये बघू शकता, या प्रोजेक्टला लागूनच मेडिकल रिसर्च सेंटरचं काम चालू झालेले आहे. यथा येत्या एका वर्षामध्ये हे काम सुद्धा पूर्ण होणार आहे. या प्रोजेक्टला आपण जे डेव्हलपमेंट देतोय या डेव्हलपमेंटमध्ये प्लस पॉईंट असा आहे की हा मेन म्हणजे एक प्राईम लोकेशनला प्रोजेक्ट असणार असून यामध्ये तुम्हाला तीस मीटरचा मेन हायवे म्हणजे शंभर फुटी रोड गेलेला आहे. त्याला लागूनच एक चोवीस मीटर रोड गेलेला आहे. तो थ्रू आउट कनेक्ट होतोय गांधीनगरला म्हणजेच नाशिक रोडला. त्याच प्रकारे या लेआउटमध्ये आपण पंधरा मीटरचा रस्ता तुम्हाला बघू शकता, हा मेन रोड गेलेला आहे. हा रोड पुढे जाऊन वडनेर गेटला कनेक्ट होणार असून त्याच प्रकारे सरळ पुढे जातोय, हा पुढे जाणार आहे इंदिरानगरला मेट्रो मेट्रो झोनच्या बॅक साईडला कनेक्ट होणार असून यामध्ये तुम्ही बघू शकता. प्लस आता या प्लॉटला तुम्ही इथं बघू शकता की डिमार्केशन झालेलं आहे, प्लॉटला नंबरिंग केलेलं आहे. त्याच प्रकारे आता काही लोकांनी इथं पुढे काम पण चालू केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रिसिटी, पाणी, त्याच सुद्धा प्रकारे दिलेली आहे. तर आता आपण जाणून घेऊया या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला जी प्लॉट साईज भेटणार आहे ती कशी असणार आहे. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला पंच्याहत्तर वारापासून प्लॉट साईज भेटणार आहे, जे की row house साठी अतिउत्तम आहे. यामध्ये तुम्ही आरामशीर अकराशे स्क्वेअर फीटचं बांधकाम करू शकता. त्याच प्रकारे तुम्हाला यामध्ये म्हणजेच अकराशे स्क्वेअर फीट म्हटलं तरी त्याच्यामध्ये तुमचा row house जो प्लॉट बसणार आहे तो फक्त सहाशे ऐंशी स्क्वेअर फीटचा असून यामध्ये तुम्हाला मल्टिपल ऑप्शन पण भेटणार आहे. यामध्ये तुम्ही कमर्शियल प्लॉट पण घेऊ शकता. ओके, मिनिमम प्लॉट साईज जी आहे ती साडेतीनशे वारापासून पुढे असणार आहे कमर्शियलसाठी. त्याच प्रकारे बिल्डिंग प्लॉट सुद्धा उपलब्ध आहे, साडेचारशे वाराचे बिल्डिंग प्लॉट सुद्धा आहे आपल्याकडे यामध्ये. आणि तुम्हाला, अ, अजून माहिती हवी असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि या प्रोजेक्टची डिटेल्स, त्याचप्रकारे साईट व्हिजिट सुद्धा करा आणि रेटमध्ये काही डाऊट असतील त्याबद्दल सुद्धा आम्हाला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करा. धन्यवाद.